नमस्कार, मराठी तडका with solution या आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण उत्तम गृहिणीसाठी काही kitchentips बघूयात. जास्तीच्या हिरव्या मिरच्या शिल्लक राहिल्यास त्यांची देठे काढून मिक्सरमधून मीठ व लिंबाचा रस घालून त्यांचा ठेचा करून ठेवावा. बरेच दिवसपर्यंत हा ठेचा हिरवागार ताजा राहतो. त्यानंतर आपण पोहे, उपमा, खिचडी, भाकरी यासोबत खाऊ शकतो. साखरेचा पाक गार झाल्यावर कडक होऊ नये म्हणून त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळावा. केलेले ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी टाकून ठेवावे आणि नंतर वापरते वेळेस ते पाणी काढून टाकावे. यामुळे ताक आंबट होत नाही. भात शिजवताना भातात लिंबूचा रस घालावा म्हणजे भात पांढरा शुभ्र होतो आणि एक दोन चमचे तूप घातल्यास भात मोकळा होतो. साबुदाणा वडा करताना त्यात शिजलेला वरईचा भात व साबुदाण्याच्या बरोबरीने शेंगदाण्याचा कूट घालावा. त्यामुळे वडे हलके होतात आणि रुचकरही लागतात. शिल्लक राहिलेल्या शिळ्या पोळ्यांचे चौकोनी किंवा त्रिकोणी किंवा लांबट तुकडे करून तेलात तळावेत. त्यानंतर गरम असताना त्यावर पिठी साखर किंवा तिखट, मीठ, चाट मसाला घालून मिक्स करावा. छान कुरकुरीत आणि चटपटीत पदार्थ तयार होतो. शिळा भात शिल्लक राहिल्यास त्यात थोडे ताक घालून मिक्सरमधून बारीक करावे. त्यानंतर त्यामध्ये थोडा कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची किंवा तिखट मीठ घालून त्यामध्ये बसेल इतके बेसन पीठ घालावे आणि वडे तळून घ्यावेत. कुरकुरीत वडे तयार तयार होतात. शेंगदाण्याची आमटी करताना त्यामध्ये सालीसकट शेंगदाणे पाणी घालून मिक्सरमधून काढावेत. त्यामुळे जीवनसत्वे मिळतात. तसेच मिक्सरमधून शेंगदाणे काढताना त्यामध्ये एखादा कच्चा बटाटा किसून घालावा. त्यामुळे आमटी घट्ट होते आणि शेंगदाणेही कमी लागतात. शिळ्या पोळ्या मिक्सरमधून काढून त्यात साजूक तूप, आवडीनुसार गूळ किंवा साखर, भाजलेले तीळ, खोबरे, शेंगदाणे यांचा कूट घालून हे सर्व एकत्र करून लाडू बांधून घ्यावेत. हे लाडू खायला पौष्टिक लागतात आणि चवही छान लागते. पिठी साखर घरात करून ठेवली की ती डब्यात ठेवल्याने त्यांचे खडे होऊन घट्ट होतात. अशी ती वापरणे कठीण होते. म्हणून संपूर्ण साखर ताटात पसरवून उन्हात कडक वाळवून घ्यावी व मगच त्याची पिठी साखर करावी. म्हणजे पिठी साखर घट्ट होत न होता मोकळी आणि भरभरीत होते. चला तर मग वरील माहिती व काही खास tips गृहिणीसाठीच्या तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.